तालुक्यातील खंडाळा येथील पथदिवे सुरू करावे या मागणीसाठी चार दिवस उपोषण केल्यानंतर अखेर या आंदोलनाला यश आले. खंडाळा येथील पथदिवे हे शुक्रवार रोजी सुरू झाले, ज्यामुळे खंडाळा येथील ग्रामस्थ बाळासाहेब जानराव यांच्या संघर्षाला अखेर यश आले आहे. गेल्या चार वर्षापासून या पथदिव्यांना सुरू होण्याचा मुहूर्तच मिळत नव्हता. हे पथदिवे सुरू करण्यासाठी ग्रामपंचायतीकडून योग्य ती पाऊले देखील उचलण्यात आली नाहीत, ज्यामुळे जानराव यांनी उपोषण करत हे पथदिवे सुरू करण्याची मागणी केली होती. त्यांच्या मागणीला अखेर शुक्रवार रोजी यश आले व हे पथदिवे सुरू झाल्यानंतरच जानराव यांनी उपविभागीय अधिकारी डॉक्टर अरुण जराड यांच्या हस्ते रात्री दहा वाजेच्या सुमारास उपोषण सोडले. उपोषण सोडल्यानंतर जानराव हे गावात परतले तेव्हा खंडाळा येथील ग्रामस्थांकडून त्यांचे जोरदार स्वागत देखील करण्यात आले. गावातील सर्व धर्मीय ग्रामस्थांनी डीजे लावून जानराव यांची मिरवणूक काढली. हे पथदिवे सुरू झाले ते केवळ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संविधानामुळेच. संविधानाने आपल्याला जे अधिकार दिले आहे त्यांच्यामुळेच या आंदोलनाला यश आले आहे, असे प्रसंगी ग्रामस्थांशी बोलताना जानराव यांनी व्यक्त केले. जवळपास सत्तर टक्के पथदिवे आता सुरू झाले असून उर्वरित नादुरुस्त पथदिवे देखील दुरुस्त करून ग्रामपंचायत सुरू करणार असे लेखी आश्वासन मिळाल्यानंतरच आपण उपोषण सोडले, असे प्रसंगी जानराव यांनी सांगितले आहे. तर हे पथदिवे सुरू होणे ही किरकोळ गोष्ट जरी असली तरी यामागील संघर्ष हा मोठाच होता. गेल्या चार वर्षापासून हा किरकोळ प्रश्न सोडवण्यात ग्रामपंचायत जिथे अयशस्वी ठरली तिथे जानराव यांच्या उपोषणानंतर युद्ध पातळीवर ग्रामपंचायतकडून काम करण्यात आले व अवघ्या चारच दिवसात हे पथदिवे सुरू करण्यात आले. यावेळी मनसेचे सुनील गायकवाड, हिंदवी जनक्रांती सेनेचे अजय पाटील साळुंके, जाकीरभाई पठाण, कैलास वेळंजकर, महेश भालेराव, निवृत्ती सोनवणे यांच्यासह खंडाळा येथील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.